ह्या 4 क्रिकेटर्सला सस्पेंड केलंय. ही गोष्ट आहे आसाम क्रिकेट असोसिएशनची, जिथे 4 क्रिकेटर्सला मॅच फिक्सिंगच्या आरोपामध्ये सस्पेंड केलं गेलं.
बीसीसीआई के नाक के नीचे हुई मैच फिक्सिंग, टीम के 4 खिलाड़ियों पर लगे मैच फिक्सिंग के आरोप.
झालं असं की हे 4 क्रिकेटर्स टुर्नामेंटमध्ये होते पण प्लेइंग 11 मध्ये नव्हते, टुर्नामेंट खेळत सुद्धा नव्हते, पण बाकीच्या प्लेयर्सला एक्साइट करत होते, सांगत होते, टेम्प्ट करत होते. बॉलर्सला सांगायचे तुम्ही लूज बॉलिंग करा, थोडेशा अपोनंटला रन बनवू द्या, पैसे देतो मी तुम्हाला. बॅट्समन्सला तसंच सांगत होते, रन कमी बनवा, हळू खेळा, पैसे तुम्हाला मिळतील. आणि हे ज्यावेळेस काही क्रिकेटर्सच्या लक्षात आलं, यांनी सरळ जाऊन कंप्लेंट केली बीसीसीआयला आणि बीसीसीआयने ह्या चारही क्रिकेटर्सला सस्पेंड करून टाकलं. ह्यालाच म्हणतात the quick sand shortcut. ऑफिसेसमध्ये बऱ्याचदा असं होतं, जे लोक स्पेशली फील्डवरती असतात आणि काही जे लबाड लोक असतात, पेट्रोलचा खर्च 100 झालाय 200 रुपये दाखवतील, कॅबचा खर्च 200 झालाय 400 दाखवतील, हॉटेलचा खर्च 1000 झालाय 2000 दाखवतील आणि खोटे बिल, खोटे एक्सपेन्सेस, बरेचसे अकाउंटंट खोटे इनव्हॉइसेस सुद्धा बनवतात आणि दुसऱ्यालाही एक्साइट करतात की काही होत नाही कर, मी बऱ्याच वेळेस केलेलं आहे. बघा, अशा कृत्यामुळे काय होतं, एक दोन वेळेस तर तुम्ही वाचू शकता, थोडाफार तर तुम्हाला फायदा होऊ शकतो, ते टेम्प्ट बिलकुल काही लोकांना करत असेल, पण लॉंग टर्म मध्ये तुमचं बरंच नुकसान होऊ शकतं. जर कोणी कंप्लेंट केली, ऑडिटमध्ये जर लक्षात आलं की तुम्ही हा घोळ केलाय, तर तुमची वर्षानुवर्ष केलेली मेहनत जी आहे ती पाण्यात जाऊ शकते, ती पणाला लागू शकते. इथे काय झालं बघा, ह्या केसमध्ये हे 4 क्रिकेटर्स होते, त्यांना वरतून त्यांचे जे आका होते त्यांच्याकडनं जे सांगण्यात आलं, झालं काय, ते मात्र सेफ राहिले, पण हे 4 लोक सस्पेंड झाले, ह्यांचं करिअर खराब होऊन गेलं. ऑफिसेसमध्ये बरेच लोक तुम्हाला येऊन सांगतील असं कर तसं कर, कोणाला लक्षात नाही येत. अहो हे लोक सेफ राहतात, आपल्याला फसवू शकतात. म्हणून हे शॉर्ट टेम्पटिंग ज्या गोष्टी असतात त्यापासून नेहमी दूर राहायचं. क्विक सँड शॉर्टकटने शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला बेनिफिट दिसू शकतो, पण लॉंग टर्म मध्ये फार तुम्हाला नुकसान होऊ शकतं. ज्याही वेळेस छोटीशी गोष्ट तुम्हाला टेम्प्ट करत असेल ना, स्वतःला सांगा इतके वर्ष मी मेहनत केली आहे, त्याचं शॉर्ट टर्म मध्ये मला ते गमवायचं सगळं नाहीये. So always be aware with the quick sand shortcuts and prefer the genuine way, कारण जेन्युइन लोकांना लॉंग टर्म मध्ये भरपूर फायदा होतो.